उद्याचा नागरिक घडवण्यासाठी त्याला चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळायला हवं आणि त्यातही बेटी बचाव बेटी पढाव ही घोषणा सुद्धा राष्ट्रीय स्तरावर देण्यात येते. मात्र मध्य प्रदेशच्या भोपाळमधल्या बारखेडा पठाणी या शाळेतली ही घटना बघितल्यानंतर सरकारनं दिलेल्या घोषणांबद्दल खरंच गंभीरता आहे का असा प्रश्न तुम्हालाही पडेल. मुलींची शाळा भरली होती, शिक्षिका अगदी मनापासून त्यांना शिकवत होत्या आणि हे शिकवत असलेला धडा मुलीसुद्धा अगदी मग्न होऊन गिरवत होत्या. मात्र त्याचवेळी सरकारी अनास्थेचं दर्शन घडवणारी घटना घडली. शाळेच्या छताचा हा स्लॅबचा काही भाग कोसळला. सुदैवानं या घटनेतून शिक्षिका आणि मुलीसुद्धा बचावल्यात. ऐतिहासिक सांस्कृतिक शहर, विद्येचं माहेरघर अशी असलेली पुण्याची ओळख आता इतिहास जमा होते की काय? दिवसेंदिवस वाढत असलेल्या गुन्हेगारी घटनांमुळे पुणेकरांना हा प्रश्न नक्कीच सतावत असणार. दहशत निर्माण करण्यासाठी, प्रतिस्पर्धी टोळीवर कुरघोडी करण्यासाठी किंवा एखाद्या क्षुल्लक कारणावरून कोयते गुंड नाचवतात आणि कुणावरही हल्ले करतात, वाहनांची तोडफोड करतात. गोखलेनगर भागात सुद्धा अशीच घटना घडली. तीन गुंडांनी दुचाकींची तोडफोड केली. हातात धारदार कोयते घेऊन, शस्त्र घेऊन एक जण तावा तावानं या वाहनांची तोडफोड करत होता, दुसरा त्याला आवरण्याचा प्रयत्न करत होता, पण पुन्हा एकदा या सगळ्या गुंडांकडून दहशत माजवण्याचा हा प्रयत्न समोर आलेला आहे. मंडळी, ही घटना आहे जालन्याच्या नागेवाडी शिवारातली. रात्रीच्या वेळी एक हॉटेल मालक आपल्या हॉटेलवर बसलेले होते आणि त्यावेळी काही गुंड हॉटेलमध्ये आले. त्यांनी हॉटेल मालकाला लाठ्याकाठ्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी खुर्चीने सुद्धा त्यांना बेदम मारहाण केली. या घटनेत हॉटेल मालक गंभीर जखमी झालेला आहे आणि गुंडांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र किरकोळ कारणांवरून ही अशी मारहाण, दादागिरी थांबणार आहे की नाही असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालाय. शिक्षण हे माणसाला जगण्याची नवी दिशा देत असतं. शिक्षण माणसाला सक्षम बनवतं. मात्र शिक्षणाचं माहेरघर असलेल्या पुण्यामध्ये कॉलेजच्या टॉपर विद्यार्थ्याने चोरी केल्याचा हा प्रकार घडलाय. हा मुलगा इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. तो कॉलेजमधून थेट सराफाच्या दुकानात शिरला. ओळख लपवण्यासाठी त्यानं चेहऱ्याला मास्क लावून सोन्याचे दागिने लंपास केले. हे दागिने चोरून त्यानं कर्नाटकला पळ काढला. पोलिसांनी कर्नाटकहून त्याला अटक सुद्धा केली. मात्र कोणत्या परिस्थितीमुळे या टॉपरवर ही अशी चोरीची वेळ ओढावली हा मात्र प्रश्न अनुत्तरितच आहे.